हे तुमची रोजीरोटी तुम्हाला भेटतंय, फक्त तुम्ही मन लावून काम करा.
बरोबर.
हो.
आणि असं नाही की बाबा वर्षभर आपल्याला मार्केट मिळेलच, पैसा मिळेलच.
नाही नाही, कधी मध्ये तो होतेच इकडे तिकडे थोडंसं खालीवर
तुमच्या बाबतीत पण या गोष्टी झाल्या असतील ना, एखाद्या बॅचला पैसे मिळाले, एखाद्या बॅचला मार्केट नाही मिळालं, पैसे मिळाले नाही, लेवल झाली.
लेवल झालेली आहे, पण असं मिळालेले.
एक नंबर पक्षी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन एकदम निग्लिजेबल आहे, एकदम कमी प्रमाणात आहे. असं नाही की नाहीच आहे.
रॅकिंग
रॅकिंग करताय?
टाकीमध्ये पाणी टाकायचं, औषध टाकायचं, डबे धुवून काढायचं, नंतर फीड घालायचं, फीड घालायचं.
बर, अजून अजून हां, बर. आणि रॅकिंग झाल्यानंतर याला पार्टिशन टाकावं लागेल आपल्या मध्ये. कसं आहे माल? एक नंबर आहे ना?
हो, माल चांगलं आहे.
माल एकच नंबर आहे. तुमचं काम एक नंबर असलं की माल 100% एक नंबर होणार. त्याच्यामध्ये कुठलंच कॉम्प्रोमाइज नाही ना. कामाच्या मध्ये आपण म्हणतो ना, काम कामच झालं पाहिजे, कामात कुठलंच कॉम्प्रोमाइज नाही. कसं एक नंबर माल आहे ना. आज आज दिवस किती आहे?
31 30.
31, 31, म्हणजे 31 दिवस आहे. साईज काय आली बरं याची?
हा, 2100 पर्यंत.
एक किती?
2100 2100.
2100. 31 दिवसामध्ये 2100 ग्रॅम साईज. पक्षी बघू शकता मित्रांनो. ही काय खोटं नाटक काही नाही, जे आहे तुमच्या समोर आहे. काय केलं काय दिलं त्यांनी त्यांनाच माहिती आहे. आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही माहिती हवी असल्यास कमेंट करून विचारा नेमकं केलं काय यांनी असं. एक नंबर. आता याच्यामध्ये पार्टिशन होते आपण टाकलेले, पार्टिशन पूर्ण काढून टाकलेले. आपण प्रत्येक वेळेस सांगत असतो की एक 28 दिवसापर्यंत, 4 आठवड्यापर्यंत पार्टिशन ठेवा, त्यानंतर पार्टिशन काढून टाका. पक्षी मोठा झालाय, मुवमेंट त्याची कमी होते, जागेवर त्याला खाद्यपाणी वगैरे. आता इथले मधले भांडे थोडेसे कमी झाले म्हणून इथे भांडे होते ना ठेवलेले आपण. ही एक लाईन म्हणजे 1 2 3 4 5 लाईन आहे बघा. आता त्या मावशी पक्षी डिस्टर्ब करताय म्हणजे उठवतायत. आणि असं हे प्रत्येक फार्ममध्ये केलं गेलं पाहिजे. याच्यामुळे काय होतं, पक्षी जागा बदलून बसतो. शेडमध्ये जे काय स्ट्रोक बसतो ना, पक्षी जास्त वेळ एका ठिकाणी बसून राहिला स्ट्रोक बसण्याचे चान्सेस जास्त असतात. तर पक्षी असा उठून दिला तर तो काय करतो, खाद्याकडे पाण्याकडे जाणार, खाद्य घेणार आणि पाणी पिणार. त्यामुळेच आपलं हो उठल्यानंतर काय बघा ना, लगेच पक्षी खाद्याकडे पाण्याकडे जायला लागला.
आता ते सगळे सगळे खायला लागले. खाद्य आणि पाणी फुल चालू.
हो, हे कशासाठी करता तुम्ही असं,
हे खाण्यापिण्यासाठी, पक्षींना पाणी पिण्यासाठी आणि खाण्यासाठी.
है ना?
बसलेले पक्षीला उठवलं का तरी तुरंत खायचं आणि पाणी प्यायचं सुरू होतं त्यांना.
बरोबर. नाही तर मग बऱ्याचदा आपण बऱ्याच फार्मरकडे जातो, बघतो ना, ते काय करतात, एकदा फार्ममध्ये खाद्यपाणी केलं की लगेच फार्मच्या बाहेर निघून जातात.
नाही नाही, आमचं जे आहे ना, तर दिवसातून कमसे कम 4 ते 5 वेळेस मध्ये राऊंड राहतो.
पण असं नाही करायला पाहिजे ना. हां,
पक्षामध्ये काय आहे काय नाही ते समजण्यात येतं.
बरोबर
त्यांचं विष्ठा कसं आहे ते बी बघण्यात येतं.
बरोबर
त्याच्यानंतर पक्षी उठतो आणि आपलं त्यांचं काय फक्त खायचं आणि राहायचं सोय राहते त्यांची.
बरोबर.
तर हे जे आहे ना रिझल्ट तुमचं 31 दिवसामध्ये 2100 प्लस साईज तुम्ही 2100 प्लस घेतलेली आहे आणि 100% 31ला आपला हा माल जाणार आहे आणि चांगल्या साईजमध्ये जाणार आहे.
2100 प्लस जाणार आहे.
यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण की नेमकं यांनी काय मेडिकेशन केलं, काय सप्लिमेंट्स दिल्या आणि कशामुळे एवढी 31 दिवसामध्ये 2100 ग्रॅम प्लस साईज आलेली आहे.
10 वाजता आणि 11 वाजता आणि 12 वाजता, त्याच्यानंतर रेस्ट राहतो, झोपायचं काम राहत.
हां, बर. रात्रीला पण राऊंड मारतात.
सकाळी उठल्या उठल्या 5 वाजताच आपण परत राऊंड मारतोय.
बरोबर. आणि शेडमध्ये सकाळी सकाळी आल्यानंतर काय करतात पहिले कामं तुम्ही?
पहिले आले आले त्यांचं बघून घ्यायचं, खाद्य आहे की नाही, पाणी संपलं का नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर आपलं रॅकिंग चालू करून द्यायचं.
बरोबर.
रॅकिंग झालं का डबे धुवून घेणं.
हां
त्याच्यानंतर यांना ते डब्यातलं पाणी काढून सनी चांगल्या पाण्याने धुवून घ्यायचं.
हां
त्याच्यानंतर मग पाणी भरून घ्यायचं आपलं.
हां, टाकीमध्ये
हो,
संपलेलं पाणी परत रिफिल करून घ्यायचं.
रिपेल करून घ्यायचं.
त्याच्यामध्ये पाणी शुद्धीकरण काय वापरता तुम्ही?
सोकरीना वापरतात.
सोकरीना. अरे वा, छान. किती दिवसापासून वापरता सोकरीना तुम्ही?
हे सोकरीना मी 10 वर्षापासून वापरतो.
कसा वाटला रिझल्ट?
एकदम सोकरीनासारखं रिझल्टच नाही.
बरं, नेमकं आपण सोकरीना वापरतो ते कशासाठी वापरतो? पाणी शुद्धीकरणचे काय फायदे आहे?
पाणी शुद्धीकरण म्हणजे चांगलं होतं, त्याच्यामुळं पक्ष्यांना रोगराई काही येत नाही आणि जे आपलं सर्दी वगैरे होतात ते सर्दी वगैरे काही होत नाही आणि पाईपलाईन कधीच चोक होत नाही.
बरोबर बरोबर. सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही कारण सांगितलं. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपले प्रेक्षक जे काही व्ह्युअर्स आहेत ते बघतायत की बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की कुक्कुटपालन करतोय, पण ते कुक्कुटपालन करत असताना वारंवार त्यांच्या पक्ष्यांमध्ये इकोला येणं, सर्दी येणं, काही बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल. आणि तुम्ही जसं म्हटले की पाणी शुद्धीकरणाचा रोल फार मोठा आहे, की पाणी शुद्धीकरण चांगलं असेल तर 90% आजार हे पाण्याच्या माध्यमातून येतात.
हो हो, पाण्यामध्ये
म्हणून तुम्ही पाण्याच्या बाबतीत काळजी घेतात की जे सोकरीना WS वापरतात.
हो हो.
आता सोकरीनाची किंमत बघितली तर त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये तुम्हाला स्वस्त पण भरपूर भेटतं, पण तुम्ही सोकरीनाच का वापरतात? तुम्ही वापरला असेल ना यापूर्वी दुसरे औषधं?
नाही, सोकरीना सारखंच औषध नाही. दुसरे वापरून बघितलं, कधी नळ्या चोकअप होतं, कधी ते जास्तच होऊन जातं आणि पक्ष्यांना काही फरक हे होत नाही. पक्षी कायमचं त्याला लूजपणा राहतं त्यांना दुसऱ्या औषधनं.
बरोबर बरोबर.
सोकरीना हा सगळ्यात चांगला आहे. 10 वर्षाचा अनुभव आहे साहेब आम्हाला.
अरे वा, छान छान छान. आणि आता आपलं मी बघितलं तिकडे ब्रुडिंग पण चालू आहे. ब्रुडिंग म्हणजे बऱ्यापैकी ब्रुडिंग झालेली आहे.
हो हो हो,
एक फ्लॉक तिकडे आहे, इकडे एक दुसरा फ्लॉक आहे. म्हणजे तुम्ही सायकल सिस्टमनी करतात है ना?
बरोबर.
एक दोन वयाचे पक्षी आपल्या एका फार्ममध्ये असतात, बाजूला एक फार्म आहे आपला. आता इकडे कधी पक्षी येणार आहे?
आता हे पक्षी आपण 1 तारखेला टाकू सर.
1 तारखेला.
हो, 1000 लिटरला 100 वापरतो सर.
1000 लिटरला 100 ml.
हो हो.
बरोबर, अगदी बरोबर आहे. तूस मॅनेजमेंट बघा, आज 31 दिवसाचा पक्षी आहे, पण बघू शकतात की अशा पद्धतीने एकदम मोकळं तूस आहे. आणि हे जे काही लिटर मॅनेजमेंट आहे, तूस जेवढं चांगलं राहील, खाली त्यांची गादी जेवढी चांगली राहील तेवढा पक्षी परफॉर्मन्स चांगला देणार आहे, है ना? आता आपण फार्ममध्ये आता बरेच लोक म्हणतील की तुम्ही काहीतरी चुकीचं दाखवताय, पण हे बघा अशा पद्धतीने त्याच्यामध्ये मॉइश्चर लेवल पण आहे. आपण म्हणतो ना, जास्त प्रमाणामध्ये जर ओलावा झाला तर तुसामधून वास येणं, माशांचं प्रमाण वाढणं,
वास येणं. हां हो, आणि पक्ष्यांना प्रॉब्लेम पण येतोय.
पक्ष्यांना प्रॉब्लेम पण येतो.
हो हो,
तर मित्रांनो काळजी घ्या. आपण एक कुक्कुटपालन करत असाल तर अशा पद्धतीनं आपला फार्म आहे, आपले पक्षी आहे, आपल्यालाच पैसे कमवायचे आहे, ह्या उद्देशाने जर तुम्ही फार्मिंग करणार तर 100% तुम्ही त्यामध्ये सक्सेस होणार. जर कुणाला कुक्कुटपालन संदर्भात काही समस्या अडचणी असतील तर नक्कीच माझ्याशी संपर्क करा. यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, तर 100% तुम्हाला त्याबद्दलचं मार्गदर्शन केलं जाईल. आणि असं नाही की फक्त मार्गदर्शन केलं जाईल, तर परिपूर्ण तुमच्या जे काही बॅचेस आहे, बॅचेस बसत नाही, रिझल्ट येत नाही, पक्षी वेट गेन करत नाही, पक्षी बघू शकतात, एक नंबर पक्षी आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं व्हेरिएशन एकदम निग्लिजेबल आहे, एकदम कमी प्रमाणात आहे. असं नाही की नाहीच आहे, बट बऱ्याच ठिकाणी बघतो 15-20% व्हेरिएशन येतं. व्हेरिएशन आल्यामुळे पक्ष्यांचे ज्यावेळेस आपण लिफ्टिंग करतो त्यावेळेस काट्यामध्ये व्हेरिएशन येतं बघा. त्याचे व्हेरिएशन आलं म्हणजे FCR वाढणार, तुमची कॉस्ट वाढणार. फिडिंग प्रत्येक पक्षाची सारखीच असते, बट वेट गेन प्रत्येक पक्षी सारखं करू शकत नाही. त्यासाठी काही महत्त्वाच्या सप्लिमेंट्स आहे, त्या सप्लिमेंट काय आहे, काय डोसेसमध्ये द्यायला पाहिजे, कोणत्या दिवशी द्यायला पाहिजे, या संदर्भातल्या सविस्तर माहितीसाठी संपर्क करा आणि सगळ्यात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल.
आमचं पूर्ण नाव ज्ञानसिंग देवीचंद पवार, राहणार गिरनेरा तांडा, पैठण रोड, तालुका जिल्हा संभाजीनगर.
किती दिवसापासून आपण कुक्कुटपालन करतायत?
हे आम्ही 14 ते 15 वर्ष झाले
एवढ्या दिवसापासून तुम्ही प्रायव्हेट फार्मिंग करतायत, म्हणजे पिलं स्वतः आणायचे, खाद्य स्वतः आणायचं, मेडिसिन पण आपण स्वतःच बाहेरून घ्यायचं.
प्रायव्हेट फार्मिंग करतो. स्वतः आणतो सर, मेडी पण स्वतः आणतो सर.
बरोबर. तर कसं वाटलं तुम्हाला पोल्ट्री फार्मिंग, कुक्कुटपालन जे म्हणतो आपण?
पोल्ट्री फार्मिंग एकदम चांगलं आहे, आपल्याला बी दोन पैसे भेटतात, काही अडचण नाही. पण त्या पक्षामध्ये थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे आणि लक्ष दिल्यानंतर आपण औषध कोणचं योग्य आहे ते निवडून घ्यायला पाहिजे.
लक्ष द्यायला पाहिजे. बरोबर. तर आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही आपले जे काही व्ह्युअर्स आहे, बघणार आहेत, तर त्यांना काय सांगू शकतात की बाबा बरेच जण नाराजी व्यक्त करतात की कुक्कुटपालन फार धोक्यात आलंय, तोट्यात आलंय, लॉस होतो.
नाही नाही नाही, काही काही धोक्यात नाही आहे. तुमची रोजीरोटी तुम्हाला भेटतंय, फक्त तुम्ही मन लावून काम करा.
बरोबर.
हो,
आणि असं नाही की बाबा वर्षभर आपल्याला मार्केट मिळेलच, पैसा मिळेलच.
नाही नाही, कधी मध्ये तो होतेच इकडे तिकडे थोडासा खालीवर
तुमच्या बाबतीत पण या गोष्टी झाल्या असतील ना, एखाद्या बॅचला पैसे मिळाले, एखाद्या बॅचला मार्केट नाही मिळालं, पैसे मिळाले नाही, लेवल झाली
लेवल झालेली आहे, पण असं मिळालेले नाही म्हणून नाही आहे.
नाही.
मला टोटल पैसे मिळालेले आहेत, काही ना काही मिळालेले आहे.
अच्छा, मिळालेले काही ना काही आपल्याला मिळतंच, फक्त याच्यामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे.
सातत्य ठेवणं गरजेचं आहे
आता बऱ्याचदा मार्केट अप होतं, वाढतं आणि त्यावेळेस बऱ्याच जणांकडे पक्षी नसतात.
सर. काही वेळेस आपण जे आहे ना, काही घेताना मार्केटमध्ये जातोय आपण, मक्का घेताना किंवा काही घेताना थोडंसं हिशोबशीर जर घेतलं समजा तर आपल्याला कास्टिंग पण कमी पडते ना.
हा, काही बरेच लोक आहेत की मेडिसिनमध्ये कॉम्प्रोमाइज करतात, स्वस्त बघतात.
नाही नाही, स्वस्त म्हणजे ते महाग.
हां,
हे जे आपण मेडिकल जो वापरतोय हे मेडिकल नंबर 1 आहे.
अच्छा, काय काय वापरताय तुम्ही त्याच्यामध्ये जनरली?
आम्ही सुप्रिना वापरतो, विटोग्रा वापरतो, कोर्शियम TS पण वापरतोय. हे सगळे औषध आम्ही चांगल्या पद्धतीचं वापरतो आणि ते जे आहे कोर्शियम TS हे सगळ्यात चांगलं आहे.
अच्छा.
हप्त्यातून एक वेळेस मारणं गरजेचं आहे. फवारणी केली समजा तर आपल्याला पक्षाला बाहेरून काही व्हायरस येणार आहे ते पण येत नाही.
अरे वा, हा बरोबर.
आणि हे कोर्शियम TS सगळ्यात चांगला आणि पाण्यासाठी शुद्धीकरणासाठी सुप्रिना हा सगळ्यात चांगला आहे.
सुक्रेना WS वापरतात.
हो हो हो.
तर चला, छान आहे. तुमची कामाची रूपरेषा वगैरे तुम्ही सांगितली की तुम्ही सकाळी लवकर फार्ममध्ये येतात आणि लवकर आलं पाहिजे.
हो, लवकर येतो सर.
रात्रभर जे पाणी ड्रिंकरमध्ये आलेलं आहे, घाण पडलेली, विष्ठा पडलेली, ते काढलं व्हायला पाहिजे,
रात्रीला पण थोडंसं चक्र मारायला पाहिजे सर शेडमध्ये.
मारायला पाहिजे.
हा, कारण की एखादी डिंकरची नळी निघती, एखादं काही झालं किंवा पक्ष्यांना कधी मधी अटॅक येतंय, त्याच्यामुळं पक्षी एकावर एक पडतं.
बरोबर.
त्यावेळेस आपलं काहीतरी एक फीडर किंवा हे एक आपलं पडू शकतं त्यासाठी.
बरोबर.
आणि ते पाणी सगळं खाली सांडल्यानंतर ओलावा होतो खाली. ओलावा झाला की फार म्हणजे पक्ष्यांना
ओलं झालं म्हणजे त्रास होणार.
त्रास होतोय आणि
आता आम्ही बघतोय ना आपल्या शेडमध्ये हे जे काही तूस आहे, मॅनेजमेंट एक नंबर आहे, एकदम मोकळं आहे, पाण्याचं प्रमाण फार कमी आहे, डस्ट पण नाही आहे, म्हणजे ओलावा पण जेवढा पाहिजे तेवढा आहे.
कमी आहे.
आणि जर जास्त भांड्याखाली, ड्रिंकर खाली वगैरे बघाल तुम्ही तर कुठेच ओलं दिसत नाही. तर अशा पद्धतीचं तुमचं मॅनेजमेंट आणि तुमचं काम चांगलं आहे म्हणून या सगळ्या गोष्टी सक्सेस.
नाही नाही.
म्हणजे एखाद्या वेळेस मार्केट कमी पण असेल पण तुमच्या फार्ममधलं वजन चांगले, कमी दिवसामध्ये चांगले वजन आले, मरतुकीचं प्रमाण कमी राहिलं तर होणारा लॉस पण तुम्ही कमी करू शकतात.
हो, बरोबर. कमी करतो.
त्यासाठी लागेल तुमचं काम. तर नक्कीच तुमचा व्हिडिओ आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचला आहे, त्यांना आवडला असेल अशा आशा व्यक्त होतो. आणि मित्रांनो, आपण कुक्कुटपालन करतायत तर कुक्कुटपालन करत असताना हे जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याची काळजी घ्या, नक्कीच आपल्याला त्यातून पैसा मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि काही कमेंट असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.